अमेरिकेत वातावरण इतके छान कसे असते? अमेरिकेत प्रदूषण होते का? आणि अमेरिकेत प्रदूषण कमी करण्यासाठी काय करतात? चला बघूया.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथे आलो आहे कारचे स्मोक टेस्ट करण्यासाठी. तर स्मोक टेस्ट काय असते? तर स्मोक टेस्ट म्हणजे असं इथे गाडीचं पोल्युशन होतं आहे का, एअर पोल्युशन होतं आहे गाडीनी, तर समजा होत असेल तर मग ते असे आपल्याला स्मोक टेस्ट करून देतात आणि समजा नाही होत असेल ते नुसतं ते असे चेक करून घेतात. तर असं हे स्मोक टेस्ट जे असतं त्याचं ते समजा आता पोल्युशन होत असेल तुमच्या गाडीतून तर ते असं ते फिक्स करतात आणि मग फिक्स झाल्यावर ते आपल्याला एक सर्टिफिकेट देतात आणि ते सर्टिफिकेट आपण डी एम व्हीला दाखवल्यावर आपल्याला तो आपला कारचा
रजिस्ट्रेशन रिन्यू करून देतात. आणि समजा आपण आपल्याकडे रजिस्ट्रेशन रिन्यू नसेल तर आपल्याला असे पोलीस पकडतात आणि कार चालवणं अलाउड नसतं.
पोलिसनी समजा आपल्याला पकडलं तर ते आपल्याला असं फाईन पण बसू शकतं समजा रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर. पोल्युशन जास्त होतं म्हणून असे ह्या स्मोक टेस्ट कसं करायला लागतात. आणि
दरवर्षी हा आपला रजिस्ट्रेशन नंबर रिन्यू करायला लागतो आणि त्यांना आपलं हे असं ॲड्रेस द्यायला लागतो डी एम व्हीला. तर डी एम व्ही म्हणजे आपल्याकडे जसे आर टी ऑफिसेस असतात ना, तसेच इथे डी एम व्ही असतं. रस्त्याने अशी गाडी चालवताना आपल्याकडनं असं काही चूक झाली असेल किंवा फाईन बसला असेल तर ते असं आपलं जे ॲड्रेस अपडेटेड असतो तर त्या अपडेटेड ॲड्रेसवरती आपल्याला ते आपलं फाईन तिकीट पाठवतात. आणि समजा स्मोक टेस्ट करायची असेल तर ते असं आपल्याला पोस्टाने मेल पाठवतात. या दोन्ही गोष्टी आपल्या असं ॲड्रेसवर येतात. स्मोक टेस्टचे असे दोन ॲडव्हान्टेज असतात की असे पोल्युशन कमी होतं आणि इथे कोणी असे ड्रायव्हिंगचे रूल जे असतात ते ब्रेक कोणी करत नाही, ब्रेक केले तरी खूप फाईन बसतो. आम्ही स्मोक टेस्ट करत होतो आणि तोपर्यंत त्यांनी असं इथे बसण्याची, कोल्ड्रिंकची, पाण्याची अशी व्यवस्था त्यांनी इथे केली होती. तुम्हाला असे वेगवेगळ्या स्टेटमधले वेगवेगळ्या नंबर प्लेट दिसत आहेत अमेरिकेतले. तर इथे असं स्मोक टेस्ट झाल्यावर त्यांनी आम्हाला असं freecarwash ऑप्शन दिलं. तर असं इथे फ्री आपण कार वॉश करू शकतो, जे ॲटोमॅटिक मशीन असतात त्याच्यामध्ये पण. आणि बाहेर असं व्हॅक्यूम पण होतं, तर आम्ही ते कार वॉश केले. अमेरिकेत कारमध्ये बसल्या बसल्या कार वॉश कसे होते त्याचा मी ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तो तर तुम्ही नक्की बघा. असं ते रजिस्ट्रेशनचं स्टिकर येतं, ते असं आपण मागे गाडीच्या मागे असं नंबर प्लेटला लावायचं.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.